वंचित सोबतची बोलणी आम्ही थांबवलेली नाहीत. वंचितला पाच जागांचा प्रस्ताव देऊन सुद्धा त्यांच्या नेत्यांची चर्चा थांबवली असा दावा राऊतांनी केलाय. तर अकोला, रामटेक, धुळे, मुंबईतली एक जागा आणि आणखी एक जागा देण्याचा प्रस्ताव आम्ही दिलेला होता. वंचितशी चर्चा साधायला आजही आम्ही इच्छुक आहोत असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
ते जरी म्हणत असले की आम्हाला तीनच जागांचा प्रस्ताव मिळाला, तसं नाही आहे. प्रस्ताव पाच जागांचाच होता, नंतर दोन जागा वाढवल्यात आम्ही. अकोला आम्ही अकोला त्यांच्या त्या पाच जागांच्या प्रस्तावात अकोलासुद्धा आहे. रामटेक होतं, ही आमची शिवसेनेची सिटिंग जागा आहे. रामटेक होतं, धुळे होतं, त्यांना मुंबईतली एक जागा आम्ही देण्याच्या विचारात होतो सगळे मिळून मुंबईतली, आणि पाचवी जागासुद्धा आम्ही काढून ठेवली त्यांच्यासाठी. तर मला असं वाटतं की जागेचा जो प्रस्ताव आहे, जागांचा जो प्रस्ताव आहे तो आमच्याकडून त्यांना गेला. चर्चा आमच्याकडून अजिबात थांबलेली नाही, किंबहुना आम्ही आजही त्यांच्याशी संवाद साधण्याला इच्छुक आहोत.